तर हे असतं म्हणून त्यामुळे अजूनही मी व्यवस्थित असते. म्हणजे असं वाटतं की आता कोण बघतंय असं कधी कधी होतं आफ्टर सम एज.
बघतात सगळे.
तर तेच सांगतो मोहन नेहमी, अगं you are an actress, people watch you, people look at you, so you have to dress up in a particular fashion वगैरे वगैरे असं. तर त्याच्यावरनं
नाही, हे ॲक्च्युली खरं नाही आहे. एकच आहे, I am very particular. म्हणजे बाहेर जाताना काय घालायचं, घरातले तुमचं फर्निचर आहे, तुमच्या घरातल्या वस्तू आहेत त्या कशा ठेवायच्या, OCD आहे थोडीशी मला. तेव्हा त्याच्यामुळे कधी असं तयार आपण बाहेर जाणार आहोत आणि स्मिताला ऑलवेज सवय आहे 15 मिनिटं आधी तयार होऊन बसायचं आणि मग चला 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 चला, हा मागे एक तर रटाळ लागतो. तर ती बसलेली अशी, तू हे कपडे घालून येणार आहेस? मग मी काहीतरी घालतो, कुठेतरी सदरा लेंगा घालतो. What do you want me to wear? I said, what do you want me to wear? You are an actress. Better wear something proper. अरे कोण बघणार आहे मला तिकडे? I said, तू खाली जेव्हा बिल्डिंगच्या जाशील तेव्हा कुजबूज होते, अरे स्मिता जयकर.